घ्या घ्या बेबीबाई घ्या, कायले काऊन नाही गरज नव्हती हे सगळे शब्द वापरू नका. भाऊ बीजीले भाऊ प्रेमानं देऊन राहिला गिफ्ट तर प्रेमानं घ्या घ्या.
हा असं आहे काय? <laughs> प्रेमानं कायले गरज होती असं तसं नाही म्हणू नाही. बरं ठीक आहे.
आवडली बेबीबाई साडी आवडली? हिच्याच पसंतीची होय बुवा, तिनंच पसंत केली बेबीबाईले, हा कलर शोभून दिसते म्हणे. आवडली तुले?
हो आवडली ना, काहून नाही आवडणार, मस्त साडी आहे, एकच नंबर.
खरंच बेबीबाई आवडली? कल्पनाही म्हणे मस्त साडी आणली मामी म्हणे तुम्ही म्हणे, कल्पनाले बी आवडली.
कल्पना कधी आली होती तिला दिली का साडी? कल्पना कधी आली होती मला तर माहीतच नाही. मला वाटलं कल्पना येवाचीच आहे बुवा, गोल्या इथं घरी नाही.
लवकरच चालती कल्पना, वाढून चालली गेली, तिला दिली मग साडी. बेबीबाई मग आरामानं आल्या.
हो म्हणे मी चालली जातो म्हणे, मी वाढून येतो म्हणे, तुम्ही बाबूले पहा प्रज्वलले पहा म्हणे, मग मी जाईन तुम्ही जा जा तर मी प्रज्वलले पाहीन म्हणे. मग मग गोल्या भाऊ बी चालले जाईन म्हणे कुठंही म्हणे, म्हणून ते लवकरच आले. मी लवकरच आली. मला वाटलं का रामदासा बी चालला जाईन वावरात बी म्हणून.
नाही बेबीबाई हे नाही जात वावरात आता, भाऊबीजीच्या दिवशी तर वाटच पाहत राहते तुमची वाली. अंग धुवून बसले होते, काही येते बेबीबाई म्हणे, काही येते बेबीबाई म्हणे. इकडे माई घाव जावाची घाई, मी चालली ना मा भावाले ओवाडाले. मागच्या वर्षी इकडे चालला होता मा भाऊ, आता मलाच जावं लागून राहील. मी जातो कांता, आम्ही दोघे जणी चाललो ना.
लवकरच चालली तू ना सकाळ व कायच राहतीच जात ना, आज जात ना आजच येतो का मग?
दोन भाऊ आहे ना बेबीबाई, माई एकच आहे का? जाता जाता लाला भाऊच्या घरी जावं लागन, तेले ओवाडा लागन, आणि मग मा भावाच्या ते घरी तिकडे घाटलाड गेले व्हावं लागन रवाना. आणि आता आज तो भाऊबीजीच्या यानं साऱ्या बसा भरून भरून जाते, पाय पैच जागा राहत नाही, गर्दीच गर्दी राहते.
हो मारी मा, गर्दी तर राहतच असन, सगळ्या बहिणी भावाच्या घरी जातेत तर गर्दी तर राहतच असन. चालली जाय मग लवकर चालल्या जा दोघे जणी, गर्दीच्या भीडभाडच्या पटकन. हो
हो ना बेबीबाई चालली मी, तुम्ही बसा, तुम्ही आराम करा, मी चालली आता कांताच्या घरी जातो आणि तिथून मग तिला घेऊन ना मग तिकडे लाला भाऊच्या घरी.
हो जाय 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 तू, मी बसतो बसतो न जातो मी बी घरी.
आता बेबीबाई तुम्ही मले जावाचं आहे, पाहुणचार केली असती. असं करतो बेबीबाई, मी उद्या आली म्हणजे मी तुम्हाला बोलावून घेतो, उद्या करतो तुमचा पाहुणचार.
कायचा पाहुणचार करतो माया? हं इच्छा इथं गावातल्या गावात आहे, मी कधी येऊन दोन पोया जेवून चालली जाईन.
ते तर वेगळी गोष्ट आहे बेबीबाई, तुम्ही कधी येऊन जेवून जाण, पण पाहुणचार भाऊबीजीचा पाहुणचार उद्या येतो मी, उद्या येतो मी, मग पाहतो मी. आज आता मी जातो वाडाले मा भावाले, आणि उद्या येऊनच जातो, राहत नाही काही.
हो राहायचो बी नको शांती, येऊन जातो उद्या.
हो ना हो, येऊन जाईन ना उद्या, राहीन कायले. बरं चला बेबी बाई, येतो कांताच्या घरी जातो.
हो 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 मारी माझा.
आज नको जाऊ, उद्या जाजो. लेकरू संघ आहे, लहान आहे लेकरू, समजून घेत जाय. हाय आता 5 दिवस भाऊबीज.
मोठे हुशार आहे तुम्ही. आजची भाऊबीज आणि मी उद्या जाऊ का? कायले जाऊ मग उद्या तिथं पाहुणचार खावाले? भाऊबीजेला नाही जाऊ तर? काय मोठं खूप दूर आहे का? 2 घंट्याचा रस्ता आहे. आणि लेकरू संघ आहे तर लेकरू काय पाहिजे का इकडे तिकडे? हा त्याची आई मी आहो ना संघ त्याच्या, तो माझा संघ आहे. तुम्हाला काय टेन्शन येऊन पडलं का? गेलीच नाही का कधी त्याला घेऊन घेऊन? हा सारा इकडे तर हिंडतो त्याला घेऊन घेऊन, शाळेत खिचडी पकवाले त्याला घेऊन, सगळं इकडे त्याला घेऊन कुठे जातो मस्त मग राहते तो. तुम्ही काय पाहता त्याला? मीच तर पाहतो ना.
अरे मी तुझ्या फायद्यासाठीच म्हणून राहिलो कांता. गर्दी लय आहे बस स्टँडवर, साऱ्या बसाईमध्ये साऱ्या गाड्यामध्ये गर्दी लय आहे आज. भाऊबीज आहे, साऱ्या बहिणी जाते भावाच्या घरी, भाऊ जाते बहिणीच्या घरी, त्याच्यानं गर्दी लय आहे आज. म्हणून म्हणून राहिलो त्या फायद्यासाठी. येले वाके करत गेल्यापेक्षा उद्या जातो मस्त आरामानं.
असू द्या ना, गर्दी आहे तर गर्दीला भिवून मी घरी बसू का? गर्दी आहे म्हणून का मग जाऊ नाही का? मोठे हुशार आहे तुम्ही. माई तयारी झालेली आहे, झालेल्या तयारीला मोडू नका आणि आड घालू नका आणि टोक टाक करू नका. मला चुपचाप जाऊ द्या. एकटी नाही आम्ही, शांताबाई आहे संग, समजलं का? आम्ही दोघे बहिणी चाललो. हा मी एकटी नाही चालली.
जाऊ नको म्हणतो का मी तुले? जाऊ नको म्हणतो? अरे उद्या जातो म्हणतो आरामानं मस्त. आजही ओवाळलं काय ना उद्या ओवाळलं काय, भाऊ तोच आणि बहीण बी तेच. हा गोष्ट एकच होते.
ते तुमचं दिमाग तुमच्या सपाशी ठेवा. दिवस तर आजचाच आहे ना. हा दिवस आजचाच आहे.
कार्तिक पर्यंत करते भाऊबीज कांता, कार्तिक पर्यंत करता येते. आता दूर बहिणी राहिल्या तर का भाऊबीजीच्या दिवशी पोहोचतेत का त्या?
पण मी दूर नाही ना, त्या असन बाकीच्या, मला नाही लोकांचं लेनदेन. हा मी जाऊ शकतो ना, 2 घंट्यात पोहोचू शकतो ना, तर मी पोहोचन 2 घंट्यात. हा मी भाऊबीजच्या दिवशीच जातो आणि भाऊबीजच्या दिवशीच माझ्या भावाला ओवाळणी घालतो. काय आड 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 येऊ नका, माया माया आड येऊ नका, शांत बसा. जातो मी, बरोबर जातो. कांता चालू झाली तयारी? ते पहा आली शांताबाई. बरं चालली मी, हा उद्या येतो.
जाय तो गे बहिणी तशा जा तुम्ही. कधी माया ऐकली तू? आणि तुझ्या बहिणी तर तू शिकली, तुझी बहीण तुझ्या भाऊजीचं ऐकत नाही, रामदास भाऊचं ऐकत नाही, तू माया ऐकत नाही. जाय जाय. आणि महापुराले काही झालं आता पाय, तुझा परिवार जिम्मेदार नाही याच्यावर, आता सांगतो तुले.
आता बोलायला की बसले ना तुम्हाला, इथून हाकलपट्टीच करतो तुमची वाली. जास्त रग्गावून राहिले तुम्ही इथं राहून राहून बोलून. हा तिथं होते तर तुमची फाटत होती अर्धा हात, एक हात पुरी. इथं गोष्टी सांगून राहिले का मला? हा तिथं जाऊन बोला ना भावायले, तिथं नाही होत होतं काय बोलणं? तिथं मला समोर करत होते आणि इथं बोलून राहिले तर दोघी बहिणी तशाच आहे वाले. हा
जाय ना बुवा, जाय ना, मेले मूर्ते कोण उखडतो. जा जा शांताबाई बोलावते, जा.
मेलेच मुर्दे आहे ते. हो मेलेच मुर्दे आहे, कामाचे आणि धामाचे. आणि इथं गोष्टी सांगून राहिले तर काय होईल मा पोराले? काय ना काही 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 होणंच चित्ता का तुम्ही? काही ना काही होणंच चित्ता काय? आणि मा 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 जिम्मेदार स्वतःच्या जिम्मेदारीवर चालले मी, मा परिवाराच्या जिम्मेदार नाही चालले. ते बोलावून नाही राहिले मला, काही बोलत राहते कामाधामाच्या टायमाले. कांता
जाय ना बोलावते शांताबाई, जाय जाय.
हो आली आली हो शांताबाई, चाल झाली त्या तयारी.
काय बसलेच आहे हो तुम्ही? काय बसलेच आहे सकाळपासून ना? बसलेच आहे, नुसते बसलेच आहे. अंग पाय धुतलं, सूट बूट घातलं ना बस बसले. काय असं बसले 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 बाबा?
काय म्हणतो तर मला मग बसून नाही तर नाचू काय, उड्या मारू काय, हा काय करू?
लावा ना फोन, फोन लावा ना शांताबाईले, येते का नाही येत, किती उशीर आहे तर लावा ना फोन. फोनही लावत नाही, फोनही लावायला खाली नाही, बस घरीच बसले.
येईन ते येईन. तिला नाही यावाचं राहिलं असतं तर फोन केला असता स्वतःहून, माया येणं होत नाही म्हणून तू येऊन जाय म्हणून असं म्हटलं असतं. येईन शांताबाई येईन. फोन काय लावू, काही फोन लावायची गरज नाही, शांताबाई कांताबाई येते.
तरी फोन लावा, थोडस बरं वाटन शांताबाईले बी का हा बाई फोन लावला भावानं असं वाट, असं आहे. लावा फोन तर लावा, वाट पाहून राहिलो म्हणा मी म्हणा.
तुला जावाचं आहे का तो भावाच्या घरी? तुला घाई आहे का? तू चालली जाय शोभा, तुला घाई असेल तुझ्या भावाच्या घरी जावाची तर चालली जाय तू. माझी बहीण येईन, मला वाढन आणि बस.
असे आहे मग मी वाट पाहून राहिली शांताबाईची ना कांताबाईची, त्या येतील, मी उद्या जाईन. आता त्या इकडे येतील ना मी तिकडे जाऊ काय? मग पाहून चाल की कोण करून द्यायचं, ऐकून होते का एवढं? हा
हो तर मग येईन ना, येईन ना, थांब ना जराशी धीर खाय ना, येईन ना.
नाही करून तर पहा, फोन तर करून पहा तुम्ही. फोन करायला काय जाते तुम्हाला? हा काय जाते तुमचं फोन करायला? फोन करून पहा, विचारून तर पहा कुठपर्यंत पोहोचले का.
बरं बा शोभा, करतो बा, करतो, फोन करतो, विचारतो.
मॅच केला असता फोन, पण तुम्ही फोन करा तर त्याला चांगलं वाटन माझ्यापेक्षा बी, का बा हा बा आमच्या भावानं आम्हाला फोन केला, वाट पाहून राहिला भाऊ असं.
बरं बरं बा, करतो फोन.
काऊन व कांता काऊन बोलत होती जवळ आले जोरे जोराने? काय म्हणे? काय करू हो शांताबाई, मी तर पिसावून गेली बा ह्या माणसाले, कंटाळून गेले मी ह्या माणसाले. निरा उलट सीधं उलट सीधं कायचं काय कायचं काय बोलत राहते. आता मला म्हणे उद्या जाजो म्हणे, आता गर्दी आहे म्हणे आज म्हणे, लेकरू संघ आहे म्हणे, उद्या जाजो म्हणे भाऊबीजीले तयारी केल्यावर. हा पाय काऊन उद्या जाजो म्हणे, आज काय त्रास होता त्याले? हा तू तू ना मी आपण दोघे चाललो, मग त्याले कोणता त्रास झाला होता आज आता? काऊन म्हणे ते असे उद्या जाजो म्हणून? काही तर कारण असेल. आज गर्दी आहे म्हणे, गाड्यामध्ये गर्दी आहे म्हणे, बस स्टँड मध्ये गर्दी आहे म्हणे, सगळ्या ठिकाणी गर्दीच गर्दी आहे म्हणे, एवढ्या गर्दीत लेकराला घेऊन जाऊ नको म्हणे, आणि जीवाची हेरसान करू नको म्हणे. हा तर उद्या जाजो म्हणे आरामानं, असं असे म्हणे. गर्दी तर साऱ्या वर्षभरात राहते व कांता, कधी गर्दी नाही राहत. आपण कधी जातो तर का खाली गाड्या भेटते का? गर्दीच तर राहते. आज आता थोडीशी जास्त असन भाऊबीजीच्या यानं. मी तेच म्हणली गर्दी राहो काही राहो मी जातो म्हणलं, मी भाऊबीजीला जातो म्हटलं, जाऊ द्या म्हटलं चुपचाप. तर म्हणते मग माझ्या लेकराला काय झालं गेलं तर त्या परिवार म्हणते जिम्मेदार राहील म्हणते. हे असं बोल ना, म्हणून बोलली मग मी त्याला. आता पाय शांत मला राग झालं म्हणजे कधी मी हाकलूनच देईन द्यायला इथून, मस्त एकटे राहीन ना कमवून ना खाईन मस्त, त्याच्याच गावले दिन हाकलून द्यायला जिथून आले तिथून. नाही व कांता, असं हाकला लागते काय असं? बोलू दे ना, बोलते तर त्याचे संस्कार, त्याच्या संस्कारानुसार तो बोलते. आता लहानपणापासून ते तशातच वावरला असन ना, तशातच राहिला असन, तसेच बोलणे ऐकले असन, तसंच बोलते. बोलू दे, बोलते तर बोलल्यानं काय घाव पडते काय? घाव नाही पण सहन नाही होत हो शांताबाई असं बोलणं. शरीरावर दिसणारे घाव नाही पडत, पण मनात अंतर मनात घाव पडते आपल्या, असं बोलते तर.
बरं जाऊ दे, आलो ना, मूड खराब नको करू. अम्माय कांता, शांतुल्याचा फोन. काय म्हणते शांतुल्या? उचल उचल शांताबाई उचल, नाही तर तो नाही इकडे येऊन जावा, मी येतो म्हणा. उचल उचल, काय म्हणते ऐक, आम्ही येऊन राहिलो म्हणा, आता तू नको येऊ म्हणा. हॅलो.
shantabai, मी बोलून राहिलो शांतुल्या.
हो हो, बोल ना बोल ना.
कुठपर्यंत पोहोचल्या म्हणतो, कधीपर्यंत येता, किती टाइम आहे?
आता तर बस स्टँडवरच आहे आनंदपूरच्या. इथून गाडी भेटली का पहिले आम्ही लालाभाऊच्या घरी पोहोचतो, तिथं त्याला ओवाळतो, एखादा घंटा थांबतो, चहा पाणी फराळ घेतो आणि मग घाटलाडकीले नेऊन निघतो. तर मग आम्हाला चारक वाजन शांतुल्या, चारक वाजन. काहून शांतुल्या, तुला टाइम नाही का? कामाले जातो काय? कामाला जातो का तू? मग संध्याकाळी आल्यावर ओवाळन ना मी.
आहे आहे बाई, मी घरीच आहो. हे शोभा होय. फोन करा, फोन करा, विचारा बाईले काहीपर्यंत येते, फोन करा. हे मा मागं लागली. मले तर शांती आहे, मी तर घरीच आहो, मी तर येईनच म्हणतो शांताबाई, 3 वाजता 4 वाजता कधी बी येईनच म्हणतो, घरीच आहो मी. पण हे मागं लागली ना शोभा, फोन करा, फोन करा, विचारा विचारा.
असं असं शोभानं करायला लावला का फोन? बरं तर सांग तिले येतो म्हणा 4 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत येतो म्हणा. तर लाला भाऊ उभी वाट पाहत राहते ना शांतुल्या, म्हणून तिथं पहिले जातो. आता ते रस्त्यात ते त्याचं घर लागते तर मग येतो आपल्या घरी, मग आपल्या घरी हाव आपण मग रातभर. येतो हा 4 वाजेपर्यंत.
हो ये मग बाई, कांता येऊन राहिली ना?
हो आहे ना, कांताई संग आहे, आम्ही दोघे बहिणी येऊन राहिलो.
ठीक आहे बाई, ठीक आहे, ये मग ये.
हो हो. काय म्हणते शांताबाई बहिणी? पाय बरं, आपण जेव्हा बी राखीले आणि भाऊबीजेला जात होतो तर नाकटून मुरडत होती, आणि आता पाय बरं फोन करायला लावला म्हणते शांतुल्याला का फोन कर, फोन करा, फोन करा, विचारा काहीपर्यंत येते, किती वाजेपर्यंत येते. असं चांगलीच अद्दल घडली आता वहिनीले. जेव्हापासून माहेरी पाठवलं ना दादाना, कडक झाला ना, हे मायानं झालं शांताबाई, हे सगळं मायानं. नाही तू आणि आई तर लुले पुचे लुले पुचे तिलेच भेट होत्या, हे सगळं मायानं झालं. हे कशी सुधारली का नाही आता मग? हा माहेरी पाठवलं आणि तिथं बी चांगली तू फोन करून दिली त्याच्या भावाले, तर सुधारली का नाही मग? असं करा लागते, भेवा लागते का? हो हो ना कांता.
झाली आता शांती, राजूवाले येते 4 वाजेपर्यंत. पहिले लाला भाऊच्या घरी जाईन आणि तिकडून मग इकडे येईन, 4 वाजून म्हणते.
हो 4 वाजता येईन तर मग आता राहत्याच येईन मग. तर मग म्या याच्यासाठीच फोन करायला लावला तुम्हाला, का किती वाजता येते बा? तर मग स्वयंपाक मांडायला मला बरं होईल, पूर्णाचं करतो म्हणतो. आता 4 वाजता येतील म्हणते तर मी 3 वाजताच पूर्णाचं मांडून देतो, डाळ शिजत राहते. अरे शांतुल्या आलता रे, शांताचा फोन घे.
हो आई, आताच केला होता मी फोन, तर येतो म्हणे 4 वाजेपर्यंत.
असा दोघे येऊन राहिला ना?
हो दोघे येऊन राहिल्या.
आई आज मग पूर्णाचं बनवतो आज. आता आज त्याचा पाहुणचार करतो, मग उद्या जातो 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 घाई करतील, राहत नाहीत बापा. तर आज आता इकडेच, आता तुमचा दोघाचा बी इकडेच थांबजा तुम्ही. हा, पूर्णाचं करशील आता, दिवाळीले बी तर केलं पूर्णाचं. मग काय झालं दिवाळीले केलं तर? दिवाळीले केलं तर आपण खाल्लं. आता बाई येऊन राहिले, आता त्याच्यासाठी नाही करू का? हा त्याचा पाहुणचार करायला लागेल ना चांगला मस्त कटाची आमटी गिमटी, मस्त भजे वडे. वडे तर नाही जमन म्हणा. हा मी आता मुरू टाकून देतो, होते वडेही होते. आणि 3 वाजता पूर्णाची डाळ टाकून देईन, होऊन जाते. बरं बरं ठीक आहे, कर कर कर्ज डाळ टाकून देतो मुरू पहिले आता बरबटीची वड्यासाठी. हो दे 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 टाकून, मुरून जाईन 6 वाजेपर्यंत.
बरं शांतुल्या, काय साड्या घेतल्या का मग दोघांसाठी का बाकी या घेवाच्या? हं? उद्या घेशील का टायमावर?
घेतल्या आई, चांगल्या महागातून साड्या घेतल्या, शोभानच घेतल्या. शोभासाठी आणि राधासाठी कपडे घेवायला गेलतो का नाही, तिनं तिच्यासाठी घेतलं आणि म्हणे बाईसाठी बी घेऊन घेतो म्हणे आताच म्हणे, मग भाऊबीजीले मग पाहणे लागून म्हणे मग तुम्हाला अशी म्हणे घेतल्या बा तिनं तिच्याच पसंतच्या महागातल्या महाग साड्या घेतल्या दोघीसाठी. श्रावणसाठी बी घेतला ड्रेस, आराध्यासाठी बी घेतलं.
असं काय लयच बदल झाला शोभात तर आता. नाही नाही तर कशी करे नाकतोंडच मुरडे सगळे. आल्या का आल्या बापा आल्या बापा, जाता काय जाता काय, थांबता काय थांबता काय, कशीच करे नाही. आता झालं पण तू ना मोठा पाऊल उचलला, कठोर मन केलं तर बदल झाला नाही शांतुला?
हो आई, आता लय बदलली. आता तर म्हणते आईले बाबाले आपल्याच पाशी ठेवू म्हणते, काय लय एक करायला लावता म्हणते दोघालेच अशी म्हणते, पण तू नाही ऐकत.
आता एवढे वर्ष तुम्ही अलग आम्ही अलग राहून राहिलो, तर आता आमच्याकडून होते तोपर्यंत हातपाय चालते माकून होते ना करणं बनवणं, तर करू दे आता. आतापासून काय लय मग हे तुमचं तुम्हालाच करणं आहे मग.
राहिले असते बाई तो रातभर. हिनं काय काय विचार करून ठेवला, काय काय सोचून ठेवलं, बाईन हे करण बाईन तर ते करण बाईन तो असं बाईन तर तसं. आणि बाई तू म्हणतो, तुम्ही म्हणता का चाललो आम्ही.
हो ना बाई, मी काय काय सोचून ठेवली, मी दाय बी टाकून ठेवली उडदा मुंगाची, हा आणि ताक आणून ठेवली. मी म्हणले हे करण ते करण, सारं सामान मी आणून ठेवली स्वयंपाकाचं पाहुणचाराचं, आणि तुम्ही म्हणता चाललो. हा आता रातभर थांबा, मी मस्त स्वयंपाक करतो आणि पाहुणचार करतो, मस्त जेवण खाऊन करून उद्या सकाळी निघून जायचा. वहिनी तुम्हाला तर माहीतच आहे का आम्ही सगळ्यात पहिले तुमच्याच घरी येतो, लाला बाऊले ओवाळा निघालाले, आणि मग आम्ही तिकडे घातलाड केले जातो शांतुल्याले वाडाले. तर मग आता त्याचाही फोन आला होता, तोही विचारे कधी येतं बाई कधी येतं बाई, तर त्याला 4 वाजेपर्यंत येतो म्हटलं, तर तिथेही पोचा लागन ना मग. आम्हाला बहिणीचं असं आहे वहिनी का सगळे भाऊ सारखे ठेवा लागते, हेही आणि तेही सगळे भाऊ सारखेच ठेवा लागते, अलग अलग जर राहत असले तर ह्याही भावाच्या घरी जावं लागते आणि त्याही भावाच्या घरी जावं लागते. आता मी लाला भाऊच्याच घरी जाईन तर शांतुल्या म्हणून काय बाई येवाची होती, येत होती 4 वाजता येत होती, आली नाही, भाऊबीज झाल्यावर ओवाळतं काय असं होईन ना वहिनी. आता झालं ना ओवाळाचा मान होता भाऊबीजीचा, ओवाळलं ना आम्ही लाला भाऊले, आता निघून जातो आम्ही. पाहुणचाराचं काय? हो ते आहे, तुम्हाला तिकडे जावायचं आहे नाही? हा बरं बापा, मग आता नाही जबरदस्ती करत. पाहू मग फराळ तर करता ना? फराळ का ते नाही बापा? नाही फराळ द्या ना वहिनी, फराळ कोण नाही करणार, फराळ तर करूनच मग आमच्या भावाच्या घरचा फराळ सोडून काय आम्ही? फराळ द्या, जेवढं काही बनवलं सगळं द्या आम्हाला थोडं थोडं. आणि मग मस्त निंबू पाणी बनव जा, चहाच्या बदली चहा नको बनव जा, निंबू पाणी बनव जा मस्त. बरं मी फराळच देतो. साड्या आवडल्या तुम्हाला? माझपासूनच्या होय मीच घेतली. हो वहिनी आवडल्या, एक नंबर साड्या आहे, खूप छान आहे, मस्त आहे, आवडल्या आम्हाला.
मस्त आहे वहिनी साडी, मस्त नरम आहे, घालाले सोपी जाईन, घालाले लवकर बांधता येईल. हो कांताबाई, मी तशीच साड्या घेतली का लवकर बांधता आली पाहिजे. आपण कुठे घाई गडबडीनं गेलो आणि कडक साड्या असल्या तर बांधतात नाही येत लवकर, म्हणून मी अशीच साड्या घेतली का लवकरच बांधता आले पाहिजे. मस्त आहे वहिनी साड्या, मस्त आहे. <laughs> या या शांताबाई, कांताबाई या, किती वाट पाहून राहिली मी. आता येतीन मग येतीन, सारी स्वयंपाकाची तयारी करून घेतली मी तुमची वाट पाहू पाहू. या या या, लय उशीर लागला येवाले. हो ना शोभा, उशीर आता गाड्या घोड्याचं काम होय, आपली स्वतःची राहिली तर आपण पटकन येतो. आता गाड्या पाहायच्या म्हणजे वेळेवर येत नाही. आणि लाला भाऊच्या घरी गेलतो ना, ते वहिनी बोलल्या करे राहून जा राहून जा, हे करतो ते करतो. म्हटलं नाही, आमची वहिनी तिकडे वाट पाहिन म्हटलं, आमचा भाऊ बी वाट पाहते म्हटलं. मग आम्हाला इकडचे पाहा लागते आणि तिकडचे पाहा लागते म्हटलं, तर फराळ करून निघालो, तर तरी बी उशीरच झाला बा शोभा. काही हरकत नाही शांताबाई, उसरा का पासरा होईना, मा आनंदा घरी आल्या ना भाऊबीजीला लय बरं वाटलं मला. या या, चला चला बाथरूम मध्ये पाय धुवून देतो. नाही नाही वहिनी, पाय कायले धुवून देता, पाय धुतो आमच्या मतानं आम्ही, पाय गी नको धुवून द्या बा. <laughs> पाय नको धुवून द्या. नाही हसाची गोष्ट नाही कांताबाई, हा तुम्ही आता बी ह्या घरच्या लक्ष्मीच आहे. लग्न झालं म्हणून काय झालं, तुम्ही त्याही घरच्या लक्ष्मी आहे, ह्याही घरच्या लक्ष्मीच आहे. नाही काय लक्ष्मीच आहे ना या, मग लक्ष्मीचे पाय नाही धुवून तर कोणाचे पाय धुवून? हो ना, खरी गोष्ट आहे शोभा, लक्ष्मीच आहे त्या. जेव्हा पोरीचा जन्म होते, मुलीचा जन्म होते, आपण म्हणतो ना लक्ष्मी आली लक्ष्मी आली, हा लक्ष्मीच आहे त्या, आता बी आपल्या घरच्या लक्ष्मीच आहे. पा आता तुमच्या आईनं बी म्हणलं ना, चला पाय धुवून देतो लक्ष्मीचे आता मस्त, चला.